नमस्कार मंडळी, तर लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल आम्ही गेलो होतो मुंबई टू सांगली आणि सांगलीला पोहोचल्यानंतर इकडे बघा मम्मीने मस्त गरमागरम जेवण केलं. त्याच्यानंतर आम्ही मस्त एकत्र फॅमिली बसून जेवलो.
ये बाडी, what's up Abhishek, Abhishek in the house.
आणि मंडळी हा आहे अभिषेक, माझा मावस भाऊ, त्याच्यासोबत मस्त गप्पा मारल्या.
सर्वांना गुड नाईट. सकाळी भेटूया लवकरच.
The next day.
Good morning guys. आज पालखी आहे सिद्धनाथाची, त्याच्यामुळे पुरणपोळीचा नैवेद्य बनतोय. त्याच्यासाठी जाळ शिजवले, भात बनवलाय, येळवणी काढून आमटी बनवायची आहे आणि आज पुरणपोळीचं जेवण असते. संध्याकाळी देवाला जातात सर्वजण, सासणं नाचवतात. देवासाठी गोडाच नैवेद्य असतो, पुरणपोळी, भात, आमटी, भजी, कुरडी. हा नैवेद्य दाखवून येऊन उद्या दिवसभर जेवण असतं. सर्वांना मटण बनवतात. पुरणपोळीची तयारी चालली, त्याच्यासाठी डाळ शिजवून घेतली आणि हे येळवणी काढले. या येळवणीची आमटी बनली जाते, तिखट आमटी, कढीपत्त्याची फोडणी घालून, आणि याचं पुरण केलं जातं. भात बनवला आहे आणि पुरणपोळी संध्याकाळी करायची. म्हणजे आता दुपारीच दुपारचं जेवण बनवतो आम्ही, कारण आज जे पाहुणे येतील ते सर्वजण पोळीच खातात आणि उद्या त्यांच्यासाठी मटण असते.
मस्तपैकी पुरणपोळीचं काम चाललं होतं तोपर्यंत आपण मम्मीच्या हातचं गरमागरम चहा आणि पोहे खाऊन आता चाललोय विट्याला.
तो आता आम्ही चाललोय मंडळी विट्याला. विट्यातून थोडंसं सामान आणायचं आहे.
मग काय काढली गाडी आणि मी, माझा भाऊ आणि पप्पा चाललो विट्याला शॉपिंगला.
कसे फुलं आहेत?
पावशेर पाहिजेत का?
हा, कसे आहेत?
पावशेर तीस रुपये, किलो विकली शंभर रुपये.
शंभर.
तर विट्याला भरपूर दिवसांनी मंडळी शॉपिंगला असा आलो टाईम काढून. त्याच्यानंतर आता आम्ही आलो साडी शॉपिंग करायला मनीषा साडी सेंटर, जिथे मला काहीच कळत नाही साडीबद्दल. पप्पांना बोललो तुम्हीच घ्या साड्या बिड्या काय घ्यायच्या त्या. त्याच्यानंतर किरकोळ सामान बघत होतो इकडे तिकडे, त्याच्यामध्ये आमचा भरपूर टाईम गेला, टाइमपास झाला. आणि आता फुलं घेऊन फायनली आम्ही चाललो आमच्या घरी म्हणजे धामणीला.
हाय.
येस, रुक्मिणी मावशी आलेले आहेत, पोळ्या करतात. आता पुरणपोळ्याचं चाललंय जेवण. आज सकाळीच पुरणपोळ्या, तू संध्याकाळीच असतं ना?
सकाळीच करायची, दोन टायमाचे.
आणि ते पुरणपोळीचं जेवण बघून तोंडाला सुटले पाणी. मम्मीला बोललो मम्मी फटाफट वाढ, लय भूक लागले.
बस जेवायला बस. एकादश आहे काय?
तर मंडळी ताट बघा कसलं भारी रेडी झाले आणि पापडाची वाट बघत होतो तोपर्यंत पापड आलेला आहे. चला तर मंडळी हा छोटासा व्लॉग इथे संपूया. नेक्स्ट व्लॉगमध्ये भरपूर सारं काय होणार आहे, त्याच्यामध्ये तुळशी विवाह असणार आहे, सासणं नाचवणार आहेत, मजा येणार आहे, धमाल येणार आहे. सो स्टे ट्यून्ड तोपर्यंत जय महाराष्ट्र. आणि हा सिद्धोबाच्या नावानं चांग भलं.